नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. nach ga ghuma हा सिनेमा लवकरच तुमच्या भेटीला येतोय. मात्र सिनेमाचं प्रमोशन एकदम जय्यत सुरू आहे. दोघी सुंदर दिसत आहेत, सुकन्याताई आणि सुप्रियाताई. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. आणि कसलं गोड दिसतंय, म्हणजे हे जे काही फॉलो केले ज्वेलरीपासनं, ड्रेसिंगपासनं, तर मला आधी त्याच्याबद्दल ऐकायला आवडेल तुमच्याकडे.
आम्ही विणी विणी आहोत ना, त्यामुळे फक्त कलर वेगळा घेतलाय, पण आम्ही दोघींनी सेम सेम घातलंय. <laughs>
प्रमोशनच्या निमित्ताने खरं तर म्हणजे आत्ता जेवढे स्त्रीप्रधान सिनेमे आपण पाहतोय, एक वेगळी झालर असते प्रमोशनची. सो ह्याच्यातही एक वेगळेपण आहे. आणि आता तुम्हाला ते आठवत असेल सुरुवातीचे सिनेमे आणि आत्ताचे खूप वेगळं आहे सगळंच, प्रमोशनची स्टाईल पण. सो कसं वाटतं हे अशा पद्धतीने प्रमोशन करताना?
खूप छान वाटतं, लोकांपर्यंत ते छान पद्धतीने पोचतं. आणि दुसरी गोष्ट आधीच्या अनुभवावरून सांगे सांगते की जे तुम्हाला ट्रेलरमध्ये दिसतं तेच तुम्हाला फॉलो करतात. मग तेच त्या समोरच्या महिला आहेत त्या तशाच तुमच्यासारखे कपडे घालून येतात प्रमोशन समेत. आधी आम्ही जेव्हा भेटायला जातो प्रमोशनसाठी तेव्हा सुद्धा तशा आमच्यासारखे कपडे करून येतात, दा दागिने करतात आणि ते बघून खूप छान वाटतं. किंवा नंतरसुद्धा त्या चित्रपटाला येताना त्यांच्याकडे ते एक आकर्षण असतं की नाही नाही आम्हाला होर्डिंगसमोर उभं राहून आम्हाला नाचायचं आहे, आम्हाला फोटो काढायचे आहेत, हे किती छान वाटतं. आणि तो वेळ त्यांचा असतो आणि त्यावेळेला त्यांना जो आनंद मिळतो की जगाची कशाचीही पर्वा न करता त्या त्या आनंद लुटत असतात, त्याचा जास्त आनंद होतो आपल्याला बघताना. आणि आताची प्रमोशनची आणि पूर्वीच्या प्रमोशनची गोष्ट खूप वेगळी आहे, खूपच वेगळी आहे. आणि तुम्हा सगळ्यांचे आभार की जेवढे जेवढे तुम्ही सगळेजण आमचं सगळीकडे पस प प्रसार करता, खरंच आहे की त्यामुळे लोकांपर्यंत आता हे हा चित्रपट येतोय हे कळतं तरी. आणि चालणं न चालणं, यश अपयश हे सगळं विधात्यावरती आहे आणि प्रेक्षकांवरती आहे. पण निदान हे सगळं बघून थिएटरकडे तरी येतात. जे मध्यंतरीच्या काळात थिएटरमध्येच जायचं नाही आपण, पण ते थिएटरपर्यंत येतात, काय आहे ते बघतात. आणि गंमत म्हणजे की एखादं गाणं असेल की ते गाणं ट्रेंडिंगमध्ये येतं आणि सगळेजण त्याच्यावरती नाच करतात. ते य- टाकत असतात सोशल मीडियावरती, आम्हाला टॅग करत असतात, ते बघूनही खूप आनंद होतो की आपल्या आय आयुष्याचंच मला वाटतं संगीत हा एक अविभाज्य घटक आहे. आणि एखादं संगीत, एखादं गाणं हे जेव्हा पॉप्युलर होतं, लोकांना आवडतं, तेव्हा त्याच्यावरती ते रील करतात किंवा त्याच्यावरती त्यांच्या त्यांच्या कल्पनाशक्तीने ते करत असतात आणि ते सोशल मीडियावर टाकतात, आम्हाला टॅग करतात. तर ते बघून खूप आनंद होतो की अशा पद्धतीने सुद्धा गाणं त्यांच्यापर्यंत पोचतं. किंवा लहान मुलांबरोबर ते रील करतात, तर लहान मुलांनासुद्धा मराठी संगीताची आवड या निमित्तानं निर्माण होते असं मला वाटतं. किंवा एखादं ट्रे आपण ट्रेलर बघितल्यानंतर मुलांना सुद्धा बघावासा वाटतो चित्रपट, की जाऊन बघावं तरी काय ह्याच्यामध्ये, काय गंमत आहे ह्याच्यामध्ये. तर ते सुद्धा खूप छान पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोचतं असं मला वाटतं.
नक्कीच.
आणखीन जाणून घ्यायला आवडेल, कारण भूमिका खूप महत्त्वाची आहे आणि तुमच्या दोघींचा इंटरव्ह्यू करण्याचं खास एकत्र कारणच ते की अ, मुक्ता या कॅरेक्टरची आई आणि सासू अशा दोन वेगवेगळ्या बाजू आहेत. सो मला आधी त्या भूमिकेविषयी जाणून घ्यायला आवडेल आणि तुमच्या दोघींचं बॉन्डिंग आहे, कारण अ, जेवढ्या लोकांना माहिती आहे तेवढं एक म्हणतात ना ते कॉमेडीचं सेन्स असलेल्या दोघी जणी जेव्हा एकत्र येतात तेव्हा ते आणखीन किती छान होईल ही पण एक वेगळी
खरं तर ना सांगू, तिच्या एवढा माझ्याकडे कॉमेडी सेन्स नाही आहे अजिबात, खरंच नाही आहे.
आणि मुख्य म्हणजे आम्ही पहिल्यांदा स्क्रीन शेअर पहिल्यांदा करतोय.
हो हो हो.
म्हणजे आम्ही जन्मोजन्मी आपण एकमेकांना ओळखतोय अशी आमची ओळख आहे. म्हणजे पण काम नाही कधी केलंय आम्ही. त्याच्यामुळे माझं असं झालं होतं की ओ सुकिता सुकिता बरोबर, पण असंच नंतर लक्षात आलं, अरे आपण एकत्र कामच नाही केलंय. तर ती म्हणाली चल असं काय, म्हटलं अगं हो. ती म्हणाली की अगं वाटतच नाहीये एकत्र काम एक नाही केलं असं. पण कुठेच जाणवलं पण नाही, कारण नक्कीच सहकलाकार उत्तम असला की आपल्याला ते एक दडपण जे असतं ते कधीच राहिलेलं नाही. आणि हिच्याबरोबर काम करून तर नाहीच नाही. इवन मुक्ता काय किंवा सारंग काय.
नाही, किंवा ना कुणामध्येही ना पाय खेचण्याची वृत्ती नाही आहे, किंवा मला हे मिळालंय मग ती तिला हे मिळालंय मला का नाही मिळालं हे नाही.
फक्त एकच महत्वाचं आहे, आशाला खूप खूप रोल आहे आम्हाला.
हो, आशाला खूप रोल आहे आमच्यापेक्षा ना. आशाची म्हणजे आम्ही ज्या रिडिंग केलं त्यामुळे अरे याच्यामध्ये आशाचीच भूमिका आपल्यापेक्षा मोठी आहे, पण तरी पण तरी आपलं हे आम्ही कायम ठेवलं हे.
आणि हे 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 कायम ठेवलं, हे पालुपद आहे आमचं. काही झालं तरी आम्ही हे बोलणार आशा.
म्हणजे हां, आम्ही हेच म्हणजे आज सुद्धा आम्ही सगळेजण आलोत प्रमोशनला, पण तिचं आधी घेतलं आशाचं आणि तिला दुसऱ्या छायाचित्रणासाठी जायचं होतं म्हणून तिला लवकर पाठवून दिलं.
हां पाठवलं.
आणि आम्ही आपले दिवसभर आता प्रमोशन रील्स करतोय.
हां, आशाला महत्वाचं, आशाचाच रोल महत्वाचा आहे ग बाई.
आशाला महत्व आहे याच्यात, काय करणार आता. पण आता आम्ही ह्याच आशेवर आहोत की पुढच्या चित्रपटामध्ये आम्हाला आशापेक्षा जास्त भूमिका मिळेल.
आणि तुम्ही म्हणता तुम्हाला कॉमिक सेन्स नाही असं कसं म्हणू शकता तुम्ही?
पण मज्जा आली काम करताना, हे तर आहेच.
कल
मुळात मी म्हटलं तसं ना की प्रत्येकाची भूमिका वेगळी आहे, ती असतेच म्हणजे, पण तरी सुद्धा ना कुठेही अशी ईर्ष्या नाही.
आणि आणि भूमिका केवढी आहे किंवा कशी आहे, किती रोल आहे हे महत्वाचं नसतं.
हां,
आपण काम करतो एकत्र.
आणि तो, तो जो प्रसंग आहे तो कसा फुलवतो हे आपल्या हातात आहे, की त्याच्यामुळे मग तो एवढूसाचा एवढा कसा करायचा, किंवा जो दिग्दर्शक आहे परेश मोकाशींनी किंवा मधुगंधाने जे लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये आम्हाला बघून मग नंतर एक सीन त्यांना ॲड करावा असा वाटला बरं का.
हम्म, हम्म. हा.
हां, म्हणजे हे क्रेडिट आम्हाला जातं.
हा.
<laughs> पण तरी सुद्धा मला असं वाटतं की हे त्यांचं क्रेडिट आहे अर्थातच, की त्यांना असं वाटलं करावंसं आणि त्यांनी ते आमच्याकडनं करून घेतलं छान पद्धतीनं. आणि इथे सगळेच कलाकार जे आहेत ना, एक तर थिएटरमधनं आलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येकाला माहिती आहे की आपण काय करू शकतो, हे प्रत्येकाला माहिती आहे. त्याच्यामुळे ना कुणीच कोणाचे पाय खेचत नाही किंवा हिला हिचा क्लोज घेतला माझा का नाही घेतला, किंवा हिला जे दिलं ते मला, हा आमच्या मनात सुद्धा विचार आलेला नाही. की आपल्याला मज्जा करायची, येऊन इथे छान काम करायचं आहे, छान गप्पा मारायच्या आहेत, मस्तपैकी खायचं आणि जायचं आहे घरी. की आपल्याला असं वाटायला पाहिजे हे कधी आहे यार आमचं शूटिंग, कधी आमची डेट घ्या ना लवकर, करा ना. हे एकत्र येणं आणि काम करण्याची उत्सुकता असणं हे जे ना, हे हे ही भावना खूप महत्त्वाची असं मला वाटतं. त्यामुळे आम्हाला काम करताना खूप मज्जा आली.
नक्कीच.
अ, जेव्हा एक आई आणि एक अ, म्हणजे मुलीची सासू असं जेव्हा बॉन्डिंग समोर येतं तेव्हा ते ऑनस्क्रीन कसं आहे ते पण मला जाणून घ्यायचं आहे, कारण ऑफस्क्रीन तुमच्या दोघांची केमिस्ट्री आम्हाला कळली, पण ऑनस्क्रीन कसे आहेत, म्हणजे एकमेकाला तोडीस तोड आहेत की समंजस आहेत नेमकं?
मा- नाही, पण मला असं वाटतं की ऑनस्क्रीनची मज्जा आम्ही नाही सांगणार तुम्हाला, कारण ती तुम्हाला बघण्यातच मजा आहे.
ऑनस्क्रीन पण असंच आहे.
म्हणजे तुमचंच असं होणार, अशी कुठे आई असते किंवा अशी कुठे सासू असते, म्हणजे असं नाही आहे की अशी कुठे आई असते असं नाही आहे.
मजा आहे. हां, सासू असते. हं. असं नाहीये.
ते इतक्या विनोदी अंगाने ते परेशने केलंय ना की कुठेही सासू किंवा बापरे आई किंवा खाष्ट सासू असे वगैरे काहीही नाही आहे.
हां, असं नाहीये. असं नाही. खूपच वेगळी सासू आहे.
म्हणजे मुलीलाच प्रश्न पडतोय की ही आई आहे की ही काय, ही सासू अशी आहे की काय आहे म्हणजे. तर ते ऑनस्क्रीन बघण्यात जी मजा आहे ना, तर आम्ही असं म्हणतो की आता पेपर आम्ही आधी फोडत नाही, तुम्ही जाच म्हणजे तुम्हाला कळेल की कसं कशी मजा येते ती.
हां. कळेल.
<laughs>
पण नक्कीच या सिनेमाचा विषय एकतर आपल्या अ, म्हणजे जसं आहे की एक मोलकरीण आणि अ, घर चालवणारी बाई स्त्री ह्या खूप दोन्ही दोघी इम्पॉर्टंट असतात. अ, सुप्रियाताई, तुम्ही याच्या आधी मोलकरीण बाई ही मालिका देखील केली आहे, त्याच्यामुळे ती ती एक म्हणतात ना की तो एक सेन्स आणि त्या गोष्टी सगळ्या माहितीच आहेत, त्याचा कुठेतरी उपयोग झाला या सगळ्याच्या गोष्टी करताना.
अ, हां, सीरियलमध्ये जे काम अ, केलं त्याचा नक्कीच उपयोग झाला. कारण अ, माझ्या प्रत्यक्ष आयुष्यात मोलकरीण नाही आहे घरी, हे सगळ्यांना माहिती आहे. स-, त्याच्यामुळे, अ, आम्हीच आमचं करतो. अ, <laughs> हे, हे दोघींच्या बाबतीतलं आहे, दोघींच्या बाबतीतलं आहे. त्यामुळे आम्हाला म्हणजे सिनेमांमध्ये जे, अ, प्रसंग होतात ते आम्ही एन्जॉय केलं आहे, पण मी ते कधी अनुभवलं नाही आहे. आणि मला असं वाटतं सुकुताईने पण, अ, हां
हां, म्हणजे आता कामवाली आहे, ठेवलेली आहे काही कारणाने. कारण आता दोघे आम्ही बाहेर असतो, मुल एक एकटी असायची जुलिया, म्हणून ठेवलेली आहे. पण तरीसुद्धा ती आली नाही म्हणून आमचं अडलंय, हे असं कधी झालं नाही, की आपल्याला वेळ आपण करून मोकळं होऊया एकदाचं.
अडलंय, हां, म्हणजे त्या वेळेनुसारच, हां हां, तर तसं नाही झालंय कधी.
ही हे एक आहे. हां.
पण आमची ही जी आहे आशा ती तुम्हाला नक्कीच आवडेल.
पण हो, पण म्हणजे माझ्या आजूबाजूच्या मित्रमैत्रिणींकडे किंवा ते दोघंही जे आज काम करत आहेत, नवरा बायको, आणि घरी कोणी नाही आहे त्यांच्या, ते काय आज अ, तोंड देतात ह्या सगळ्या गोष्टींना, हे आम्ही बघत असतो जवळून आणि त्यामुळे ते जाणवतं जास्त. त्यामुळे तुम्हाला बघितल्यावर आमची आशा काय चीज आहे तुम्हाला कळेल.
आणि नक्कीच प्रत्येकीला असं जाणवणार आहे की अरे हा सीन आमच्याकडे सेम झाला होता, किंवा शी यार मी पण तिला असं बोलले होते, यार बोलायला नाही पाहिजे होतं, असं असं जाणवणार आहे.
हां, अगदी. हां, हे नक्की, नक्की, नक्की वाटेल.
किंवा, अ, अये गो म्हणजे अच्छा अच्छा तिने तेव्हा जे बोलले ते त्याच्यामागचं हे कारण तर असू शकतं का, किंवा काय, म्हणजे इतकं रिलेट करणार आहे ना.
ते त्यांच्याबद्दल आपण खरंच विचार करायला लागू.
हां, रिलेट जे करतात ना ते करणार बायका, हंड्रेड अँड वन पर्सेंट करणार.
हो.
पण कुठेतरी असं होतं का की आता जवळपास ही तरुण पिढी पूर्णतःच त्यांच्यावर डिपेंड आहे, त्याच्यामुळे तुम्ही म्हणाला तसं की आता तुम्हाला जर तिने सुट्टी घेतली तर तसा काही फरक पडणार नाही, पण आता तरुण जी पिढी आहे त्यांचं शेड्यूलच इतकं टाईट आहे की त्यांना नाही आलं की मग त्यांची धावपळ होते की दोन्ही बॅलन्स कसं करायचं. सो कुठेतरी तो दुवा महत्त्वाचा देखील आहे का, पण त्याच्यावर डिपेंडही तेवढंच असलं पाहिजे?
नाही, त्याच्यावर डिपेंड असतं का, म्हणजे मला असं उलट वाटायला लागलं आता, की आता ना आताचे उलट सॉर्टेड आहेत. ही जी मधली पिढी होती ना आमची, ते जास्त करून डिपेंड होते त्यांच्यावर, अवलंबून होते असं मला वाटतं. पण आता आता म्हणजे माझ्या मुलीला जसं मी आता सवय लागली की नाही तुझं तुला आलं पाहिजे, अडता कामा नये कशामुळे, आपल्याला आपलं क- काम करता आलं पाहिजे. वॉशिंग आता उलट खरं तर खूप सोपं झालं आहे. वॉशिंग मशीन तुम्ही टायमरवर लावून जाऊ शकता किंवा आता मायक्रोवेव्ह आले आहेत. आता इतकं आपल्याकडे आहे की आपण कशावर एक फोन केला की आपल्या घरी अन्न येतं किंवा कुठल्या वस्तू येतात. तर त्यामुळे त्या दोघांनाही ते तर सवय झालेली आहे हळूहळू आणि ती पुढेही जाऊन होईल खरं तर. पण एका दृष्टीने वाटतं की अ, त्या वर्गाचाही आपण विचार करायला हवा की त्यांचंही पोट ह्याच्यावरती आहे, त्याच्यामुळे त्यांनाही डावलून चालणार नाही. त्यांचा माणूस म्हणून आपण विचार करायला पाहिजे असं मला वाटतं. की आता हा सिनेमा केल्यानंतर म्हणजे त्याच्याही अगोदर अनेक वेळा मनात आलं, पण हा सिनेमा केल्यानंतर मला असं प्रकर्षाने जाणवलं जाणवलं की अरे आपण पण यांना एखाद्या रविवार सुट्टी द्यायला हवी, पंधरा दिवसातून एक सुट्टी त्यांनाही हवी. कारण आता त्यांचे प्रॉब्लेम्स खूप वेगळे आहेत की वर्षानुवर्ष आम्ही ते काम करतोय, पण रिडेव्हलपमेंटमध्ये आमची चाळ गेली आहे, त्यामुळे कुठेतरी ठाणा नाहीतर मीरा रोड इथे आम्ही राहायला गेलो आहेत, पण मला तुमचं काम नाही सोडायचं, कारण मी तिकडे जाऊन नवीन कुठे शोधू. मग त्या बायका जो प्रवास करून आपल्याकडे येतात ना, त्याच्यावरून असं वाटतं की आपण सुखी आहोत. आणि ते आपल्याकडे येतात, ते खूप सकाळी कधी घर सोडत असेल पाच साडेपाचला आणि आपल्याकडे येते आणि खूप छान छान येतात, अशा प्रेझेंटेबल येतात आणि घरचं दुःख सगळं विसरून ते आपल्याकडे आपलं घर समजून ते काम करतात, आपलं घर स्वच्छ ठेवतात. तर त्यामुळे त्यांचाही आपण विचार करायला हवा असं मला जाणवलं. त्यामुळे आम्ही तर ठरवलं की आमच्याकडे ज्या येतात सगळ्याजणी त्यांना पंधरा दिवसातून एक तरी सुट्टी त्यांची हक्काची त्यांना मिळाली पाहिजे.
प्रत्येक सिनेमात एक मेसेज असतो. आत्ताही तुम्ही एक सिनेमा केला त्याच्यातही एक वेगळा मेसेज होता आणि आत्ता स्त्रीप्रधान सिनेमे लोकांना खूप आवडायला लागलेत, कारण घराघरातली गोष्ट दाखवली की प्रत्येकजण रिलेटच होतो. पण हे सिनेमे खरं तर हिंदीमध्ये फार अ, म्हणजे आत्ता तो सुरुवात झालेली आणि मराठीमध्ये खऱ्या अर्थाने आत्ता जे दोन सिनेमे झाले, झिम्मा झाला, बाईपण झाला, ह्याच्यामुळे सुरुवात झाली. आणखीन स्त्रीप्रधान सिनेमे व्हावे असं वाटतं का तुम्हाला?
हो, हो. म्हणजे व्हायलाच पाहिजेत असं मी म्हणते. कारण अ, जितके प्रॉब्लेम्स आहेत ना, त्याचे सोल्युशन्स पण आपल्याकडे आहेत. तर प्रत्येक प्रॉब्लेमवर जरी एक अ, सिनेमा काढला ना, तर त्याचे प्रत्येकाचे सोल्युशन त्यांच्या त्यांच्यापर्यंत पोहोचेल. असं मला वाटतंय, की जेणेकरून अरे हां, हा प्रॉब्लेम आमच्याकडे ह्यांच्याबद्दल काही बोलतच नाही. अरे आला ह्याच्यावर सिनेमा, बरं, बरं, ह्याच्यात काय दाखवलंय? अच्छा हे सोल्युशन आहे. बरं, असं. असं होऊ शकतं आणि ते ज्या पद्धतीने लिहिलं गेलंय, म्हणजे परेश आणि अ, मधुगंधाने ते पद्धतीने लिहिलं गेलंय, ते म डिरेक्ट केलंय, तर त्या पद्धतीने तर म्हणजे चेहऱ्यावर हसू ठेवूनच ती बाई बाहेर पडणार.
बरोबर, बरोबर.
असं.
म्हणजे खरंच जी स्त्री अबला नसून सबला आहे, तारेवरची कसरत सक्षमपणे करू शकते, ती तुम्ही दाखवा तर ती स- समोरच्या प्रेक्षकांना नक्की आवडेल.
हं.
तर ती रडी नाही आहे ती. म्हणजे मला नेहमी असं वाटतं की अ, जर अ, एखादी अ, विधवा झाली तर ती आपल्या मुलांना वाढवू शकते, ती आपलं घर संसार चालवू शकते.
पण जर एखादा विदूर झाला तर तो कोलॅप्स होतो, तो उभा नाही राहू शकत आयुष्यात. त्यामुळे ती स्त्री किती मनाने भक्कम आहे, खंबीर आहे हे आपल्याला कळतं. पण ते तुम्ही वेगळ्या पद्धतीने दाखवलं, जर खरंच दाखवलं तसं की ती काय काय कुठल्या कुठल्या प्रसंगांना तोंड देते आणि उभी राहते आणि तरी ती हसत असते. आपल्या मुलांसाठी जरी कष्ट केले तरी तिला घरी मुलांचे चेहरे बघून हस-, हसायला येतं, प्रसन्न असते. ते दाखवा खरं तर, म्हणजे लोकांना आवडेल.
वा, नक्कीच. आणि हा मल्टी स्टारर सिनेमा आहे खरं तर. आणि अ, मुक्ता तुमच्या खरं तर दोघींसाठी म्हणजे मुक्ता हे एक मेन पॉईंट आहे, कारण आई आणि सासू असं ते नातं आहे. मुक्ता एक खूप छान फाईन ॲक्ट्रेस आहे. सो तिच्यासोबत काम करतानाचा एक अनुभव आणि अ, ते म्हणतात ना की बॉन्डिंग हे तेवढंच महत्त्वाचं असतं. दोघींचं कसं झालं मुक्तासोबत बॉन्डिंग? आणि ते म्हणतात की सीन खुलवायला तीच एक मजा असते.
हां, तिच्याबरोबर सुद्धा माझा पहिलाच सिनेमा, म्हणजे हाय हॅलोचीच ओळख होती. फार काही असं वेगळं म्हणजे आम्ही काम नव्हतं केलेलं. पण अ, म्हणजे आपण म्हणतो ना, सहकलाकार इतक्या ताकदीचा असेल ना, तर आपल्यालाही काम करताना तसं येत नाही टेन्शन की अरे बापरे, आता मी तिच्याकडे बघितल्यावर ती बघेल का माझ्याकडे, किंवा ती स्टार आहे, आता मराठी चित्रपटसृष्टीतली ती स्टार आहे, तर ती म्हणजे कशी ट्रीट करेल आपल्याला. पण असं कुठेच जाणवलं नाही. ती इतकी डाऊन टू अर्थ आहे आणि कामाच्या बाबतीतलं तिचं म्हणजे वर्किंग, बाकीच्या गोष्टी बघता म्हणजे असं वाटलं की क्या बात आहे. म्हणजे असं सुद्धा ह्या सुद्धा काही गोष्टी ह्या मुलींकडनं शिकण्यासारख्या आहेत. सो ते सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि ओव्हरऑल भट्टीच इतकी चांगली जमली आहे ना, तर तुमचं पंचपक्वान हे उत्तमच असणार तुमच्यासमोर, की ह्याची खात्री आहे.
मी मुक्ताबरोबर आधी दोन मालिका केलेल्या होत्या आणि संजयबरोबर तिने नाटकात काम केलेलं असल्यामुळे आमच्या घरी जाणं येणं वगैरे होतं. आणि मी फॅन आहे तिची, मोठी जबरदस्त फॅन आहे आणि मला ती खूप आवडते. आणि मला ह्या सगळ्यापेक्षा असं वाटतं की ती ॲक्ट्रेस चांगली आहे वगैरे सगळ्यांनाच माहिती आहे, मी काही नव्याने सांगायला नको. पण मला असं वाटतं प्रत्येकाने माणूस म्हणून चांगलं असावं आणि विद्यार्थी दशेत असावं.
माणूस
ते जेव्हा असतं ना तेव्हा मग सगळ्या गोष्टी सहज सुलभ होतात. मग समोरच्याला सुद्धा त्या चांगल्या वाईब्स मिळतात, तुमचं ट्युनिंग खूप छान होतं मग. तर त्यामुळे मग ती माणूस म्हणून स्वतः चांगली असल्यामुळे आणि विद्यार्थी दशेत असल्यामुळे तिला पण प्रत्येक वेळेला मी आज मी अशी आहे तरी एक महत्त्वाचा सीन आहे त्यावेळी ती आम्हाला प्रत्येकाला होते ना बरोबर, काही चुकत नाही ना माझं, खरं तिला काहीच गरज नाही आम्हाला असं विचारायची, कारण मुळात परेश समोर बसला आहे आणि मुळात तिला इतका अनुभव आहे, तर त्यामुळे तिला विचारायची गरज नाही.
शिकायचा. हा. हो.
पण तरीसुद्धा सहकलाकाराचं मत एक त्रयस्थ म्हणून मला कदाचित ते कळत नसेल, पण तुमच्याकडे अनुभव आहे, तुम्ही मला सांगा. हे जे तिचं आहे ना हे मला खूप महत्त्वाचं वाटतं. तर त्यामुळे आम्हाला काम करताना खूप मज्जा आली. मग इव्हन नम्रताच्या बाबतीत सुद्धा मी म्हणेन, नम्रता सुद्धा अशीच आहे, जमतंय ना मला, तिच्याबरोबर आमचे फार सीन नाहीत, पण ती जमतंय ना मला, हे क्लास केला ना मी आत्ता, हे ती जरा वेगळी आहे, ती स्वतःमध्ये खुश असते, पण तरीसुद्धा ते असणं सुद्धा हो ना, हो ना माऊ बरोबर जमलंय ना मला, नाही जमलंय, म्हणजे हे जे स्वतः आपण टीकाकार असणं स्वतःचे ते खूप महत्त्वाचं असतं.
हो. हा.
नाही तर मला सगळं येतंय, मी बरोबर करते, मी लीड करते, हे जिथे असतं तिथे मग काहीच जमत नाही.
संपलं.
पण अ, खूपच छान वाटलं म्हणजे त्या दोघींबरोबरही काम, कारण त्या दोघींबरोबर मी काम केलंय, त्याच्यामुळे त्या दोघींबरोबर काम करताना मजा वाटली.
तरी पण अ, हां, कारण काय तिचा रोल जास्त आहे ना आशाचा.
तिचं मग काय, जाऊ दे, मी बोलणार नव्हते पण तिच्याबद्दल बोलले मी. बरं, आशाचा जास्त रोल आहे.
बरं, तुमच्या आयुष्यातली ताई एक नाचगं मुमेंट मुमेंट असेल तर ती नाचगं मुम मुमेंट कुठली? कारण अ, प्रत्येकाचं आपण म्हणतो जसं की जन्मापासून काही आपण सेलिब्रिटी नाही आहोत, आपल्या आयुष्यातही बऱ्याच अशा तारेवरच्या कसरती येतात. तर तुमच्या आयुष्यातली नाचगं घुमा मुमेंट तुम्हाला सांगायची असेल की इथे जरा मला हलायला झालं होतं किंवा बॅलन्स झाला होता, तर ती मुमेंट कोणती होती?
नाही, माझी तर तुम्हाला जवळजवळ सगळ्यांना पाठही झाली असेल. तीच माझ्या आयुष्यातली मुमेंट होती की त्या भयंकर ॲक्सिडेंटमधनं मला तर वाटलं नव्हतं मी उठून उभी राहीन आणि मी काम करेन परत. पण केवळ माझ्या आईच्या जिद्दीमुळे आणि तिने ती जी काय थेरपी तिने वापरली होती की मला थिएटरमध्ये घेऊन जात होती, तीच माझ्यासाठी अ, नाचगं घुमा मुमेंट आणि माझा जुलियाचा जन्म. हा तर आणि आता ती जे काही शिकते आहे पुढे जाऊन, तर अ, ते सुद्धा माझ्यासाठी नाचगं घुमा मुमेंट आहे. कारण ती फार काहीतरी जगावेगळं काहीतरी शिकते आहे आणि ती ॲनिमल सायन्स शिकते, majoring in wild life biology. तर हा विषय कधी कोणी ऐकला नसेल, आम्ही तर ऐकला नव्हता, पण असं काहीतरी ती करते आणि मा म्हणजे मला जे माझ्या आईने सांगितलं ते मी तिला नेहमी सांगते की जगाच्या कोपऱ्यात कुठेतरी तुझी एक पाटी असली पाहिजे, त्या नावाची तुझ्या पाटी असली पाहिजे. ते कुठेतरी ती अचीव करते आणि अ, ते माझ्यासाठी सगळ्यात आनंदाचा क्षण येतो.
करणार करणार डेफिनेटली.
<laughs>
तुमच्यासाठी सुप्रियाताई.
अ, नक्कीच माझ्या मुलांचा जन्म. आणि मला असं वाटतंय की आपल्या आयुष्यात येणारं प्रत्येक नवीन काम हे नाचगं घुमाच मुमेंट असते. कारण आपण ते ते कॅरेक्टर त्या त्या दोन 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 वर्षासाठी ती सिरियल चालते. एक तर माझी सिरियल सात वर्ष चालली होती. सो ती एक म्हणजे ती ती भूमिका आपण ती जगत असतो आणि हे सगळ्यात आपलं आवडीचं काम आहे आणि ते आवडीचं काम करायला आपल्याला त्याचे पैसे मिळतात आणि त्याच्यावर प्रसिद्धी मिळते आणि त्याच्यावर आपलं घर चालतं.
प्रसिद्धी पण मिळते.
चालतं, एक्झॅक्टली.
सो हे किती किती म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे की माझ्या आवडीचं काम करायला माझं असं नाही होतं की अरे यार मला हे आवडते पण मला त्याचं काही मिळत नाही, पण ठीक आहे मला आवडतंय ना.
आणि ह्या क्षेत्रात अशी अशी मुभा आहे की तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काम करू शकता, पाहिजे तर थांबू शकता.
हां,
म्हणजे जेव्हा आमच्या वयाचं बंधन नाही.
वयाचं बंधन नाही आहे, वयाचं बंधन नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक काम ही नाचगं घुमा मुमेंट असायला पाहिजे.
खूप छान. आणि माझ्या मते हेच आता प्रेक्षकांसमोर येणार आहे की नाचगं घुमा ह्याचा अर्थ तुम्हाला कळणार आहे आणि घराघरातली गोष्ट आहे ही, प्रत्येकाला ना प्रत्येकाला अनुभवायला मिळेल अशी गोष्ट आहे. सो माझ्या मते हा जेव्हा सिनेमा येईल तेव्हा एक वेगळ्या प्रतिक्रिया तुम्हाला देखील येतील, त्याही आम्हाला ऐकायला आवडतील.
नक्की नक्की.
आणि तुम्हाला काही प्रश्न असतील दोघींना विचारायचे तर मला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता तुम्हाला प्रेक्षकांना काही सांगायचं, एक मेला सिनेमा आहे.
एक मे पासून सगळीकडे प्रदर्शित होतो आहे.
आणि सिनेमागृहात जाऊन चित्रपट बघा, कारण अशा मोठ्या स्क्रीनवर आपल्या आवडत्या कलाकारांना बघण्याचा जो आनंद असतो ना तो वेगळाच असतो. त्यामुळे तुम्ही प्रेक्षकागृहात गेलात की आम्हाला आनंद मिळेल आणि तुमच्या अपेक्षा नक्कीच आम्ही हजार एक टक्के पूर्ण करणार आहोत याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे तुम्हाला सिनेमा हा नक्की आवडणार आहे. एक मेला नक्की बघा.
Nach ga ghuma.
Nach ga ghuma.
Thank you so much and all the best. Thank you.
Thank you.